या ठिकाणी नदी वाहते आहे, पाण्याचा झरा आहे आणि हे वाहतं पाणी आहे आणि हे पाण्याकडे बघून आपल्याला या पाण्याचं रहस्य, नदीचं रहस्य आम्हाला आपण उलगडून सांगावं.
ही जी नदी आहे ना, आता या नदीमध्ये जे पाणी आहे तर आपल्याला याचं थोडंसं डीपमध्ये गेलं पाहिजे.
हं.
खरं पाहिलं तर ह्या नदीत जे पाणी आहे तेच पाणी समुद्रात पण आहे, तेच पाणी एखाद्या तलावात पण आहे.
हां. हां.
म्हणजे हे पाणी तुमच्या घरात पण आहे, तुमच्या विहिरीत पण आहे. तर आपल्याला फक्त पाण्याचं रहस्य समजून घेतलं पाहिजे.
हां.
नदी म्हणजे एक पात्र आहे फक्त. जसं तलाव हे पात्र असतं किंवा तुमच्या घरातलं एखादं पात्र असतं, विहीर हे एक पात्र आहे. आपल्याला पाण्याचं रहस्य समजून घेतलं पाहिजे.
हां.
आता कुठलीही नदी असली तरी एकमेकाला मिळत मिळत ती कुठं जाते? समुद्राला जाऊन मिळते.
समुद्रात.
हां.
आतापर्यंत आपल्याला काय सांगितलं होतं की शेवटी सगळ्या नद्या समुद्राला जाऊन मिळतात.
समुद्रात.
म्हणजे कुठलाही मार्ग जर असला, तुम्ही आत्मे, तुम्ही आत्म्याने जर भक्ती केली आणि आपण भक्ती करून समुद्राला जाऊन मिळतो म्हणजे ईश्वराला जाऊन मिळतो. पण मला काय वाटतं माहिती आहे का, त्यामध्ये कुठंतरी आपण गडबड करतो.
हो.
ज्या दिवशी आपल्या हे लक्षात येईल ना का हे पाणी आणि समुद्राचं पाणी हे वेगळं नाही आहे, आणि जर समुद्राचं पाणी आणि हे पाणी जर वेगळं नसेल तर हे ह्या पाण्याला माहीत झालं ना मी आणि समुद्र वेगळं नाही, तर त्याला समुद्राला जायची गरज नाहीये.
बरं. बरोबर.
त्याला इथंच कळालंय मीच समुद्र आहे.
बरोबर.
म्हणून आपल्याला हे समजणं गरजेचं आहे. आता बघा, पाणी जे आहे ना हे एकदम शांतपणे वाहतंय, कुठल्याही ते म्हणजे त्याला नियम अटी काहीच नाही, ते त्याचं स्वच्छंद आहे, ते त्याच्या मनानुसार वाहत आहे.
हां.
त्याला कुठलंही डायरेक्शन कोणी ठरवत नाहीये, त्याचं कोणी काय डिसिप्लिन ठरवत नाही, ते त्याच्या एकदम मनसोक्त आहे. आपल्याला सुद्धा आहे ना आपलं आयुष्य मनसोक्त जगता आलं पाहिजे, कुठल्याही लिमिटेशन शिवाय, कुठल्याही बंधनाशिवाय, एकदम सरळ सहज.
बरोबर.
आणि हे सहज जीवन ज्यावेळेस आनंदात आपण जगू, स्वच्छंद जीवन जगू, त्यावेळेस हा जो परमात्मा आहे, या पाण्याला जर कळलं तर
हा दादा.
हां.
समुद्र म्हणजे मीच आहे. जर या आत्म्याला कळालं तर मी नुसता आत्मा नाही, तर विश्वाचा विश्वात्मा आहे, मीच परब्रह्म आहे. अहम ब्रह्मास्मी तत्त्वमसि प्रज्ञानम ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म. हे जे आपल्या उपनिषदांनी सांगितलंय ना, हे सत्य जर करायचं असेल ना तर देव शोधायला जायची गरज नाही.
बरोबर.
तुझा आहे तुझं पाशी परी वेड्या जागा तुटलाशी, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं.
जागा.
आपल्याला हेच करायचंय, आपल्या आतील परब्रह्माला शोधायचंय. ज्या दिवशी या नदीला कळेल का त्या समुद्रातलं पाणी आणि मी सेम आहे, त्या दिवशी ही मुक्त झालेली असेल. ज्या दिवशी आपल्याला कळेल का मी आणि परमात्मा एकच आहे, त्या दिवशी आपण देहबंधनातून मुक्त झालेलो असतो.
हां.
हा.
हेच तर जीवन आहे, हेच तर नदीचं रहस्य आहे. सहज जगा, सहज आनंद आहे.